बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे डॉक्टर सेलचे प्रदेश संघटक डॉक्टर अमित कुमार गोयलकर यांनी दिली आहे. 11 सप्टेंबर रोजी बदलापूर पश्चिम बेलवली परिसरात हायटेन्शन वायर तुटल्याने त्या वायरीचा स्पर्श होऊन एका अल्पवयीन मुलगा शॉक लागून गंभीर जखमी झाला आहे. सध्या त्यावर डोंबिवली येथील एम्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी महावितरण कंपनीला जबाबदार धरून डॉक्टर अमित कुमार गोयलकर यांनी बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून महावितरण कंपनीच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. बदलापूर पश्चिम पोलीस आता जखमी अल्पवयीन मुलाचा जबाब नोंदवून पुढील कारवाई करणार असल्याची माहिती अमित कुमार गोयलकर यांनी दिली आहे.
11 तारखेला बैलवलीमध्ये क्रिकेट खेळत असताना एक ते 11-12 वर्षाचा मुलगा MSEBच्या विजेचा शॉक लागून गंभीररित्या भाजला. भाजला त्यावेळेला त्याची 60%पेक्षा जास्त ती इंटेन्सिटी होती त्या भाजण्याची आणि त्यानंतर तो मुलगा आता एम्स हॉस्पिटल डोंबिवलीला त्याला शिफ्ट केलं. बदलापूरमधल्या हॉस्पिटल्समध्ये त्याच्यावर तेवढे उपचार होऊ शकत नव्हते, त्यामुळे इथे कोणी त्याला घेतलं नाही, तर त्याला एम्सला शिफ्ट केलं. आज कालचा 10 11 10वा दिवस होता. त्यावेळेला काल मी एम्स हॉस्पिटलला स्वतः गेलो. त्या मुलाची कंडिशन अत्यंत वाईट आहे. त्याची स्किन बऱ्यापैकी पूर्ण जळालेली आहे आणि डॉक्टरांनी खर्च जो सांगितला आहे तो लाखोंच्या घरात आहे, तो थोडक्यात आटोपण्यासारखा नाही आहे. आणि या केसमध्ये महावितरण वीज कंपनीच्या वतीने जो निष्काळजीपणा झाला आहे त्याच्या विरोधात जे कोणी महावितरणचे अधिकारी असतील, अभियंते असतील आणि त्या एरियात काम करणारे सगळे कर्मचारी असतील, लाईनमॅनसह या सर्वांचा हा निष्काळजीपणा तिथे भोवलेला आहे. आणि त्यामुळे महावितरणच्या बाबतीत महावितरणने केलेला हा निष्काळजीपणा एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या मुलाच्या जीवावर उठला. आज महावितरणच्या विरोधात IPC कलम 299नुसार कल्पेबल होमिसाईड म्हणजेच सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला FIR करायला आलेलो आहे. पोलिसांनी आम्हाला सांगितलं की आम्ही मुलाचं स्टेटमेंट घेऊ. तिथे डोंबिवलीमध्ये MLC झाली हॉस्पिटलमध्ये, मानपाडा पोलिसांनी MLC केली, पण तो मुलगा त्यावेळेला बोलण्याच्या स्थितीत नव्हता. आता 2 दिवसापासून तो थोडासा शुद्धीवर आणि थोडं थोडं बोलतो आहे. जी काही तिथे MLC झाली ती आईवडिलांचं त्यांनी तिथं स्टेटमेंट घेतलेलं आहे. आता प्रत्यक्ष बदलापूर पश्चिमेचे पोलीस तिकडे जाणार आहेत. आता ते सोबत तिथून निघतीलच. ते निघाल्यानंतर मुलाचं ॲक्च्युअल स्टेटमेंट घेऊन त्यानंतर MSEBच्या पूर्ण अधिकाऱ्यांवरती गुन्हा नोंद झाला पाहिजेत, कारण जिथे तो शॉक लागला तिथे पत्र्याचं शेड आहे आणि त्या शेडवरती तो मुलगा भाजला गेला. आणि जर तुम्ही त्या तारा त्या शेडच्या वरून घेऊन जात होता तर त्या तारांना किमान प्लास्टिकचं कोटिंग असणं गरजेचं आहे. आज ही घटना घडली, उद्या अजून काही घडू शकतं, अजून कुठेही घडू शकतं, कारण तिथे आजूबाजूला मुलं खेळत असतात. उद्या अजून कुणाचा तरी तिथे बळी जाऊ शकतो. आज त्या मुलाचं सुदैव चांगलं, तो जगला आहे, पण ही जी कंडिशन आहे ही अत्यंत वाईट आहे आणि हा इतका निष्काळजीपणा खरंच अक्षम्य आहे. आणि एवढी घटना घडूनसुद्धा MSEBचा कुणीही अधिकारी या पीडित कुटुंबाला भेटलासुद्धा नाही, साधा फोनसुद्धा ह्या लोकांनी केला नाही. म्हणजे किती गेंड्याच्या कातडीचे लोक असतील याचा विचार करा.
पोलीस प्रशासनाला आम्ही विचारलं की 11 दिवस झाले या घटनेची काही तुम्ही माहिती घेतली का, तर पोलिसांकडे या घटनेची कुठलीही माहिती नाही आहे. म्हणजे किती तत्परतेनं काम चालू आहे याचा अंदाज आपल्याला येईल. आत्ता पोलिसांना ती काल MLC आल्या, तिकडून जो रिपोर्ट आला MLCचा डोंबिवलीवरून, तो आज त्यांना आम्ही आल्यानंतर त्यांनी तो शोधून काढला आणि तो आज त्यांच्यासमोर होता. आणि आता ते त्यांचं मुलाचं स्टेटमेंट घेणार आहेत आणि त्यानंतर MSEBचं मी त्यांना म्हटलं MSEBवाल्यांचं स्टेटमेंट तुम्ही घ्यायची गरज नाही, सरळ FIR झाला पाहिजेत. आमची ती मागणी नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, आंदोलन करू. पुन्हा एकदा बदलापूरमध्ये रस्त्यावर लोक उतरतील अशी त्यांना मी पत्रात लेखी इशारा दिलेला आहे. कारण काय होतं आहे की तुम्ही MSEBला बोलवणार, मग ते काहीतरी तुम्हाला सॅटिस्फाईड उत्तर देणार, कुठेतरी त्या मुलावरच दोष निर्माण करणार आणि मग तुम्ही म्हणणार की नाही हे त्याचा दोष होता, असं चालणार नाही. हा तपास पूर्णपणे झाला पाहिजेत आणि या सर्वांवरती सदोष मनुष्यवधाचे गुन्हे पोलीस प्रशासनाने नोंद केले पाहिजेत, ही आमची ठाम मागणी आहे. आणि जर असं जर झालं नाही तर आम्ही मग आमच्या पद्धतीनं काय करायचं त्या पद्धतीनं आम्ही त्या गोष्टीचा, या घटनेचा पाठपुरावा करू. त्याचबरोबर आम्ही आमच्या NGOच्या वतीने वकिलांमार्फत MSEBला नोटीस पाठवतो, किमान 60 लाखापेक्षा जास्त रुपयांची भरपाई त्या मुलाला मिळाली पाहिजेत, कारण पुढचं आयुष्य त्याला जगायचं आहे आणि ते शरीर घेऊन त्याला जगायचं आहे आणि ते किती भयंकर असू शकतं याची कल्पना न केलेलीच बरी. त्यामुळे ते 60 लाख का 1 कोटी जरी त्यांनी भरपाई दिली ना तरी ती कमी असेल. जास्तीत जास्त मुलाला या भरपाई मिळण्यासाठी आम्ही न्यायालयीन लढासुद्धा लढणार आहोत. आणि काल आम्ही वकिलांसोबत हॉस्पिटलला जाऊन त्या मुलाला बघून आलेलो आहोत आणि आम्ही आमच्या वकिलांना पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. ते वकील आता MSEBला नुकसान भरपाईसाठी नोटीस पाठवणार आहेत आणि ती नोटीस पाठवल्यानंतर ह्याचा कायदेशीर लढासुद्धा लढला जाईल. पोलिसांना आमची एवढीच विनंती आहे की याच्यात कठोरात कठोर कलमं लागून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झालाच पाहिजेत आणि त्यासाठी आम्ही यासाठी आग्रह राहू, आम्ही त्याचा पाठपुरावा करत राहू.
11 तारखेच्या दुपारी क्रिकेट खेळत होते आणि आम्ही सगळे घरी होतो, त्याचे त्याचे पालक सगळे घरी होतो. गणपतीचं सीझन असल्यामुळे सगळे आम्ही आमच्या जवळच्या शेजाऱ्यांच्या घरी गणपतीसाठी गेले असताना अचानक आमच्या कानावर त्याचे मित्र सांगत आले की तुमचा नील भाजलाय. जेव्हा आम्ही त्याला बघितलं तर तेव्हा तो बेशुद्ध अवस्थेत भाजलेल्या स्थितीत आम्हाला आढळला. तेव्हा आम्हाला काही कल्पना नव्हती की त्याच्यासोबत काय घडलं. आम्ही त्याला बदलापूरच्या ग्लोबल हॉस्पिटलमध्ये प्रथम घेऊन गेलो, तिथे त्याला घेतलं नाही.
हं, हं,
पुढे रेफर केलं ट्रू हिल हॉस्पिटलमध्ये.
हं,
जेव्हा ट्रू हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तेव्हा तिथेही त्याला घेतलं नाही. ते म्हणाले आम्ही तुम्हाला ॲम्ब्युलन्स देतो, तुम्ही तातडीने त्याला एम्स रुग्णालयात दाखल करा डोंबिवलीच्या.
हं,
पण त्यांच्याकडून जी ॲम्ब्युलन्स आम्हाला देण्यात आली ती बर्न पेशंटसाठी अजिबात नव्हती.
हं.
कार्डियाक ॲम्ब्युलन्स आम्हाला दिली गेली नाही, नॉर्मल ॲम्ब्युलन्स दिली.
अरे बापरे!
आणि त्या ॲम्ब्युलन्सची परिस्थिती इतकी घाणेरडी होती की त्याचा सायरन चालत नव्हता ॲम्ब्युलन्सचा.
बरोबर. अरे बापरे!
सायरन नसल्यामुळे त्याला नेण्यात आम्हाला खूप विलंब झाला.
हं.
तो आतून जे ओरडत होता त्याच्या ओरडण्याच्या आवाजामुळे ट्रॅफिक जे बाजूला होतं ते लोक सांगत होते की आतमध्ये भाजलेला पेशंट आहे, त्याला जागा खाली करून द्या. अशा परिस्थितीत आम्ही त्याला पुढे नेण्यात आलं. त्याच्यानंतर त्या ॲम्ब्युलन्समध्ये पेट्रोलही नव्हता. बर्न पेशंटला घेऊन गाडी पेट्रोल पंपावर नेण्यात आली आणि तो पेट्रोल पंपावर तो माणूस रांगेत उभा राहिला.
अरे बापरे!
आम्ही जेव्हा त्याला सांगितलं की जाऊन सांग आतमध्ये बर्न पेशंट आहे, प्रायोरिटीवर घ्यायला, तेव्हा त्याच्या गाडीत तो पेट्रोल टाकला गेला. त्याच्यानंतर त्या ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर दोनदा रस्ता चुकला. त्याला एम्स हॉस्पिटलचा रस्ता माहीत नाही. दोनदा त्याने गाडी यू टर्न केली. आम्ही त्याला सांगितलं की बाबा, GPS लाव, तुझ्याकडे GPS नाही आहे का? तर तो म्हणाला, माझ्याकडे GPS नाही आहे. आम्ही आमच्या फोनवर, नीलच्या पप्पांनी त्याच्या फोनवर GPS लावून त्याला कसं बसं कुठल्या तरी परिस्थितीत एम्स हॉस्पिटलला नेलं. तिथे त्याला दाखल करून घेण्यात आलं आणि तातडीने त्याच्यावर उपचार सुरू केले. आता नील हा ICUमध्ये आहे. गंभीररित्या तो भाजलेला आहे. आम्ही अशी कल्पनाही केली नव्हती की कधी आमच्या कुटुंबात अशी आमच्यावर वेळ येईल. पण आता त्याला डॉक्टरांनी पुढची जी त्याच्या ट्रीटमेंटसाठी जो खर्च आहे तो आमच्या आवाक्याच्या बाहेरचा सांगितलेला आहे. 18 ते 20 लाख तो खर्च सांगितलेला आहे आणि तेही त्यांनी अप्रॉक्स अमाऊंट सांगितली. ते म्हणाले की कदाचित याहीपेक्षा जास्त लागू शकतो. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की आज आमच्या मुलासोबत ती घटना घडली, उद्या तिथे अनेक लहान मुलं खेळत असतात, त्यांचा बॉल उद्या तिथे जाता कामा नये आणि ती जर मुलं गेली तर आज आमच्या कुटुंबावर ही परिस्थिती आली आहे, आमच्या मुलासोबत हे झालं आहे, उद्या आणखी कुठल्या मुलाबरोबर ते होता कामा नये. म्हणून महावितरणाने ह्याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि पुढच्या आमच्या सहायता करण्यासाठी त्यांना जे काही त्यांच्या परीने करता येईल ते करावं, एवढीच आमची मागणी आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.